एक चमचा हा हलवा खाल्ल्याने शरीरातील कमजोरी, थकवा तसेच रक्तवाढीसाठी खूपच उपयुक्त आहे. आणि सगळ्यात खास म्हणजे ह्यामध्ये आपण मावा न वापरता, साखर न वापरता हा हलवा बनवला आहे. ह्याची टेस्ट खूपच अप्रतिम लागते. नमस्कार, एम एम पाटील किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. इथे मी अर्धा किलो बीट घेतले आहेत. ह्याला स्वच्छ धुवून सालं काढून घेतले आहेत. आता ह्याचे आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. तर असे मी मोठे मोठे कापून घेत आहे. तर इथे मी सर्व बीट कापून घेतले आहेत. आता इथे मी हँड चॉपर घेतले आहे. तर हँड चॉपरमध्ये घालून मी बारीक करून घेते. तुमच्याकडे हँड चॉपर नसेल तर तुम्ही इथे मिक्सरच्या भांड्यात किंवा किसणीवर सुद्धा हे किसून घेऊ शकता. आपल्याला इथे एकदम बारीक पेस्ट करायची नाहीये, थोडेसे बारीक तुकडे राहिले पाहिजेत असं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, चॉपरमध्ये छान बारीक झाले आहेत. तर इथे मी सर्व बीट्स बारीक करून घेतले आहेत. आता कढई घ्यायची आहे, त्यामध्ये दोन तीन टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काजू बदामाचे काप घालायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. असे फ्राय केल्याने किंवा हलके भाजून घेतल्याने छान क्रिस्पी लागतात आणि हलवा आपला छान आणखीन टेस्टी लागतो. त्यामुळे तुपावरती छान फ्राय करून घेते. तर हे बघा, ड्रायफ्रूट छान फ्राय झाले आहेत. आता मी हे काढून घेते. आता कढईमध्ये तूप आहे तर त्यातच बारीक केलेले बीट घालायचे आहे आणि पाच मिनिटं आपल्याला हे कमी आचेवरती परतून घ्यायचं आहे. तर पाच मिनिटांनी तुम्ही पाहू शकता ह्याचा कलर डार्क झालेला आहे. आता ह्यावरती झाकण द्यायचं आहे आणि दोन मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता पुन्हा मी इथे परतून घेते. आता ह्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी फुल क्रीम मिल्क दूध घेतलं आहे. तिथे आपल्याला दीड कप दूध घालायचं आहे. त्यासोबतच मी साईसुद्धा घातली आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याचा पूर्ण ज्यूस आटवून घ्यायचा आहे. आता कमी गॅस ठेवून आपल्याला ह्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि हलवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
तीन चार मिनटं झाली आहेत, ह्याचा ज्यूस थोडा कमी झाला आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी पुन्हा ह्यावरती झाकण ठेवून शिजवून घेते. तर हे बघा, बऱ्यापैकी बीटचा ज्यूस कमी झाला आहे. ह्याला थोडंसं अजून परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मावासारखी टेस्ट येण्यासाठी अर्धा कप मिल्क पावडर घालायची आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला साखर न वापरता इथे आपल्याला हलवा बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी गूळ घेतला आहे. गूळ मी बारीक करून घेतला आहे. तर अर्धी वाटी आपल्याला हा गूळ घालायचा आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता गूळ घालून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता, पण बीटचा हलवा गुळामध्ये जास्त चांगला लागतो, त्यामुळे तुम्ही एकदा तरी गुळामध्ये हा हलवा बनवून बघा. आता ह्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपला बीटचा हलवा तयार झाला आहे. ह्यामध्ये आता वेलची पूड घालून गॅस बंद केला आहे. तर इथे आपला बीटचा हलवा तयार झाला आहे, छान कलरसुद्धा आला आहे. तर इथे आपण मावा आणि साखर न घालता गूळ घालून इथे हलवा छान बनवला आहे. खूप हेल्दी पण आहे आणि खूपच टेस्टी लागतो. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही हा हलवा फ्रीजमध्ये पंधरा दिवस एअरटाईट डब्यामध्ये भरून स्टोअर करू शकता. तर इथे आपण सोप्या पद्धतीने मावा साखर न वापरता बीटचा हलवा तयार केला आहे, खूपच टेस्टी लागतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.